मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवरती जर तुम्ही चिपळूणवरून येत असाल तर लेप मारून कसब्याकडे ज्यावेळेस येता त्यावेळेस कसब्यात आल्यानंतर जे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक लागतं ते इथं या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणापासूनच आपण बाजूने सरळ गेलं तर पुढे एक तो दीपस्तंभ लागतो आणि तिथून एक लेप मारायचा आहे, म्हणजे तुम्ही देसाईवाड्यापाशी पोहोचता. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर चला पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये आपल्यासोबत आहेत माझे मित्र अशोक आगलावे, अमोल झिंगे, शंकरदादा आगलावे, श्रीकांत पाटील आणि निशिकांत आगलावे. ही आजची आपली टीम आहे. आणि आजच्या या प्रवासामध्ये आपण जे पाहणार आहोत ते पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं प्रतिशोध यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता सध्या श्रावणी सोमवार चालू आहेत आणि अनेक लोकांची कोकणाकडे ओढ असते, परंतु आता आम्ही ज्या ठिकाणी चाललो आहे हे ठिकाण ऐतिहासिक आहे आणि आमच्या म्हणजे आता माझे जे एकदम जीवलग जवळचे मित्र आहेत सर्व सर्व आणि त्यांना एक ऐतिहासिक गोष्टीला भेट द्यायची आणि त्या निमित्तानं आम्ही बाहेर पडलो आहे. आणि आम्ही आता एक अशा ऐतिहासिक स्थळापाशी पोहोचलेलो आहोत. त्याबद्दलची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो आणि त्याची अवस्था झालेली ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर आमचे सहकारी, माझे मार्गदर्शक मित्र शंकर सर आगलावे हे आपल्यासोबत आहेत. त्यांनी ज्यावेळेस ही पहिल्यांदा वस्तू पाहिली त्यावेळेस त्यांच्या जी प्रतिक्रिया आहेत वेदनादायी आहेत, थोडंसं दुःख झालं, पण तुम्ही नक्की ऐका, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा प्रतिक्रिया मांडा, कारण हा विषय आवाज उठवण्याचा विषय आहे. तर बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यासाठी आपलं सर्व आयुष्य पणाला लावलं, नव्हे तर ते खर्ची घातलं आणि संपूर्ण स्वराज्यासाठी त्यांनी आपल्या आयुष्य संपूर्ण संघर्षमय ज्यांनी घालवलं असे छत्रपती संभाजी महाराज यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आज या ऐतिहासिक वास्तूजवळ आम्ही आल्यानंतर खरंच आम्हाला अतिशय दुःख, अतिशय वेदना झाल्या की इतिहास जपला पाहिजे. मित्रांनो, ऐतिहासिक वारसा पुढं देण्यासाठी ज्या आपल्या आयुष्यामधल्या अशा ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांचं जतन आणि संवर्धन करणं ही आपली गरज आहे. परंतु इथं आल्यानंतर या वास्तूकडे पाहिल्यानंतर आम्हाला खूपच वेदना आणि दुःख झालं. मी सर्व मित्रांना आवाहन करू इच्छितो की अशा या ऐतिहासिक स्थळाच्या ठिकाणी आपण स्वच्छता किंवा त्यांचं नवजीवन केलं पाहिजे, तरच आपल्या पुढच्या पिढीला ऐतिहासिक गोष्टींची माहिती होईल.
मित्रांनो, हे होते आपले शंकरदादा आगलावे सर. तर त्यांचं जी ह्या ही वास्तू पाहिल्यानंतर त्यांच्या जी भावना होत्या ते इथं व्यक्त केलेल्या आहेत. मित्रांनो, दा मी तुम्हाला दाखवतोय, पाठीमागं दिसतंय ती आहे Desaiwada. छत्रपती संभाजी महाराजांना जिथं फितुरीनं पकडलं गेलं ती ही वास्तू आहे. मित्रांनो, ही वास्तू जरी प्रायव्हेट असली, प्रायव्हेट प्रॉपर्टी असली तरीसुद्धा एक इतिहास म्हणजे आपल्याला एक प्रेरणा देणारी गोष्ट आहे इथं, किंवा संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली गोष्ट आहे. तर ही जी जपणूक झाली पाहिजे, जतन झाली पाहिजे, तरच आपण पुढच्या पिढीला सांगू शकू की इथं या गोष्टी झालेल्या होत्या किंवा इथं इथं संभाजी महाराज आले होते किंवा इथं संभाजी महाराजांच्या काय ज्या म्हणजे भविष्यात ज्या आपल्याला आपल्या चुका होणार नाहीत ती चूक पुन्हा होऊ नये त्यासाठी सुद्धा ही वास्तू आपल्याला जतन करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय नक्कीच या गोष्टी यावरती प्रतिक्रिया द्या. इथून पुढं आम्ही कर्णेश्वर मंदिरसुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, पर्यटकांची या ठिकाणी गर्दी होते वाडा बघायला, परंतु इथं जर आल्यानंतर ना एक खून म्हणून इथं एक स्तंभ उभा केलेला आहे समोर, म्हणजे रोडच्या कडेला. परंतु माझ्या अंदाजे इथं एखादा चांगला बोर्ड लावला पाहिजे किंवा तिथं चौकातच एक बोर्ड लावून लोकांना म्हणजे एक डायरेक्शन समजेल की कुठं जायचं, कसं जायचं. कारण अनेक महाराष्ट्रातल्याच नाही तर देशभरातल्या अनेक लोकांना या गोष्टीचं कुतूहल असतंय की पाहावं, तिथं जावं, हे कसं झालं, या गोष्टीची एक जाणून घेण्याची एक आतुरता लागली असते. आता आपण इकडे जाऊ. हे आहे पाठीमागचं स्मारक, म्हणजे स्तंभ उभा केलेला. तर इथून इथं आल्यानंतर जर तुम्ही खाली स्मारकाकडून जर आला तर इथून तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे त्या साईडला.
एवढं पाणी डायरेक्ट समुद्रात.
मित्रांनो, संगमेश्वर जे मूळ संगमेश्वरचं मंदिर आहे, ज्या ज्या मंदिराच्या नावावरनं आज हे संगमेश्वर गाव आहे, संगमेश्वर तालुका आहे, जे काय संगमेश्वरच्या नावानं आहे ती या त्रिवेणी संगमावरती हे मंदिर आहे. खाली पांढरा बोर्ड दिसतोय तिथं. आणि हा आहे संगम तीन नद्यांचा, शास्त्री नदी, अलकनंदा आणि आणखी एक आहे आमच्या लक्षात नाही, पण या तीन नद्या आहेत.
पहिलं पूल फुल नसताना कसं येत असेल लोक.
ते आहे मंदिर संगमेश्वर, मूळ संगमेश्वर मंदिर ते आहे. असं सांगितलं की दहा फूट खाली आहे खोल, तर तिथं जाऊ नका म्हणून सांगितलंय. आम्ही दर्शन करून लगेच रिटर्न पुढचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलोय कर्णेश्वर मंदिर. हे पहा कर्णेश्वर मंदिर. इथून पाठीमागं एंट्रन्स आहे.
हे एका दगडात आहे ना हे बापून वरचं.
इथून आल्यानंतर हां हे पूर्ण घडीव आहे, असं कोरलेलं आहे मंदिर. इथून वरून पाहू शकता. आणि इथून पुढून एंट्री आहे. इथं कर्णेश्वर देवस्थान गणपतीचं मंदिर आहे.
असं आता सुरुवात करूया, कारण मोठे स्पॉन्सर
बऱ्याच वेळा इथं येऊन गेलोय, पण ब्लॉग काय बनवलेला नाही. तर बघूया आता योग आलाय.
पांडवकालीन मंदिर आहे. आतमध्ये पांडवांच्या ज्या अं, खुणा आहेत त्या पण आहेत तिथं, थाळ्या वगैरे असं वेगवेगळी माहिती सांगितली जाते. इथं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं माहिती ऐकायला भेटेलच. आणि हे पहा तुम्ही मंदिर.